आणि तुमच्या इथे काहीतरी गावरान पण एक गावरान पण असतं ना?
हो, गावरान पण असतात.
किती वर्ष काम करते इथे?
झाले 6 महिने.
6 महिने झाले.
हो.
6 महिन्यात किती भाकऱ्या भाजल्यात?
भरपूर झाले.
<laughs>
सावळी सावळी.
आमच्या इथे जे मटण मिळतं ना त्यापेक्षा हे वेगळं आहे. घरी बनतं त्याच्यापेक्षा पण वेगळं आहे. मस्त आहे.
पहिल्यांदाच असं खाल्लं अशी टेस्ट.
पहिल्यांदाच खाल्लं, पहिल्यांदाच. मित्रांनो, आपण जेव्हा लहान होतो, म्हणजे मोस्टली गावाकडची माणसं आहेत ना, ते जास्त याच्यामध्ये रिलेट करतील की गावाकडे ना पहिल्यांदा गॅस नसायचे प्रत्येकाच्या घरी. प्रत्येकाच्या घरी असायची चूल आणि Chulivarchya Jevan आणि आता गॅसमध्ये आपण जे जेवण बनवतो या दोघांमध्ये भरपूर फरक आहे. चुलीवरचं जेवण जास्त चवीला लागतं. तर बरेचदा आपण मिस करतो या गोष्टी, चुलीवरचं जेवण खायला, कारण आता प्रत्येकाकडे गॅस झाले आहे त्याच्यामुळे. तर आज आपण चुलीवरचं जेवण ट्राय करण्यासाठी आलो आहे. आपल्या कोकणामध्ये आणि चिपळूणमधील एक सुंदर असं निवांत ठिकाण आहे, त्या ठिकाणी, ते म्हणजे शिंदेमाळामध्ये. मित्रांनो, शिंदेमाळा हे चांगलं असं रेस्टॉरंट आणि त्याच्यामध्ये बार पण आहे. <laughs> आणि मी ऑलमोस्ट मला वाटते 4-5 वर्षापूर्वी आलो होतो, नुकतंच सुरू झालं होतं आणि त्यावेळी एवढं सुधारित पण नव्हतं. अगदी मळ्यामध्ये काही स्टुलं मांडलेली होती आणि छोटंसं किचन केलं होतं, त्याच्यामध्ये चांगलं सुंदर असं जेवण मी खाल्लं होतं. आणि इथली मी तंदुरी ट्राय केली होती आणि अतिशय उत्कृष्ट दर्जाची तंदुरी होती. तर मला इथली चव माहिती आहे, पण तुम्हाला दाखवतो या शिंदेमाळामध्ये जेवण कसं मिळतं. इथली हंडी एक टेस्टी आहे, ते आपण आज ट्राय करणार आहोत. तर चला आपण जाऊया शिंदेमाळामध्ये. या मित्रांनो, मी लास्ट टाईम आलो होतो ना, असंच होतं, म्हणजे हे इकडचं समोरचं किचन दिसतं ना, हे होतं. पण आता हे जे डेकोरेशन वगैरे केलं आहे, त्यानंतर आतमध्ये बसण्यासाठी ना सेपरेट सेपरेट असे रूम केलेत. ऑलरेडी सेपरेटच होते, पण त्यावेळी एकदमच साधं होतं. आता 2-3 वर्षामध्ये म्हणजे त्यांची जसं फेमस होत गेले आणि जसं त्यांच्या याला गर्दी व्हायला लागली ना, त्यानंतर हे सगळं डेव्हलप केले, सुंदर एकदम केले. म्हणजे मी पहिल्यांदा बघितलं होतं आणि आता बघतो याच्यामध्ये जवळपास जमीन आसमानाचा फरक आहे. एवढा आहे सुंदर, मस्त डेकोरेशन पण मस्त केलं इथलं. एकदा झलक दाखवतो तुम्हाला, चला. मित्रांनो, हे फक्त एंट्रन्स आहे आणि इथे फक्त एंट्रन्सवरती 4 टेबल मांडलेत, पण आतमध्ये पण आहेत. चला दाखवतो या.
इकडे आहेत ना सगळे असे सेपरेट सेपरेट रूम्स आहेत. चला दाखवतो इकडे आतमध्ये या. हे बघा, इकडे एक रूम आहे, इकडे एक आहे, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे आहेत. आता आतमध्ये आहेत कस्टमर, त्याच्यामुळे मी डिस्टर्ब करत नाही त्यांना, पण आहेत. चला आतमध्ये दाखवूया, नवीन दाखवूया, वेगळं ठिकाण दाखवूया. हे बघा, हे बघा, हे असे छोटे छोटे रूम आहेत मस्तपैकी. आणि मी आलो होतो तेव्हा पण असे छोटे छोटे रूमच होते, पण तेव्हा इथे शेडनेट असतं ना ग्रीन कलरचं, ते लावलेलं होतं. हां हो, कौलारू आहे, कौलारू. मळा म्हणजे अगदी मळ्यामध्ये जसं असतं ना, म्हणजे ज्या पद्धतीचं झोपडं वगैरे केलेलं असतं त्या पद्धतीचं वरती केलेलं आहे सगळं. कौलारू आहे एकदम, इकडे पण आहे आणि तिकडे पण आहे. आणि त्यासोबत हे बघा, आता हे नवीन केलं ते मला चांगलं वाटलं की इकडे वारली जे हे असतात पेंटिंग्स, त्याचे बॅनर्स लावलेले आहेत हे मस्तपैकी. त्याच्याने एक ऑथेंटिक असा गावचं ठिकाण आहे ना, असं त्याचं फील येतोय मस्त. मित्रांनो, इथे बार परमिट आहे, पण फॅमिलीसाठी इथे वेगळं एकदम म्हणजे सेपरेट अगदी पूर्णपणे. बाहेरून आलात ना की डिरेक्टली जिना आहे आणि इकडे आहे फक्त फॅमिलीसाठी. हे बघा, हे बघा मित्रांनो, चटई आहे. म्हणजे आमच्या इकडे ह्याला काय म्हणायचे माहिती आहे काय, टट्ट्या टट्ट्या बनवायचे ना लहानपणी, टट्ट्या असं बनवायचे धान्यासाठी. तर टट्ट्या बनवताना हे असंच गोल करायचे, म्हणजे असं गोल राऊंड करायचे आणि त्याच्या बरोबर ना, हां
मी तेच बोलणार होते, पण चटई चटई म्हणजे मला समजलं नाही.
टट्ट्या टट्ट्या म्हणतात त्याला. तर तट्ट्याचं जसं असतं ना तसंच विणलेलं आहे, मस्त वाटतंय. आणि हे लाकडी असल्यामुळे ना म्हणजे गरमी पण कमी होते, म्हणजे वरती पत्रा असून पण टेम्परेचर एकदम कमी आहे, म्हणून मस्त वाटतंय ते. तर ही गोष्ट मला जरा चांगली वाटली की प्रायव्हसी ते चांगली मेंटेन केले. त्यासोबतच काय की परमिट बार आहे, त्याच्यामुळे ड्रिंक करणारे असतील किंवा काय असेल तुमचं तर त्यांच्यासाठी वेगळे रूम्स आहेत प्रायव्हेट खालच्या बाजूला, आणि फॅमिलीसाठी वरच्या बाजूला अगदी सेफ. तर मित्रांनो, आपण आता शिंदेमळामध्ये आलोय ना, तर त्या शिंदेमळाचे ओनर आहेत, त्यांच्याबरोबर थोड्याशा आपण गप्पा मारूया. सर्वप्रथम काका, माझं नाव सांगा तुमचं काय आहे ते.
नमस्कार, माझं संतोष बापूजी शिंदे.
अच्छा, तुम्ही इथेच राहणार आहेत बागेवरती?
हां, स्थानिक मी आहे इथे.
मला फक्त काय सांगायला माहिती आहे का की कल्पना कशी सुचली तुम्हाला ही, म्हणजे शिंदेमळा करायची?
शिंदेमळा करायची कल्पना हॉटेलला आता माझ्या 4 वर्ष पूर्ण होतील आणि 4 वर्षामध्ये म्हणजे हळूहळू थोडंसं
हो.
समजत गेलं आपल्याला काय करायला पाहिजे पुढे.
म्हणजे स्वतःच्याच कल्पनेतून तुम्ही,
हां, स्वतःच्या कल्पनेतून आम्ही साकार केलं आहे.
कारण का माहिती आहे का मला हे का विचारावंसं वाटलं माहिती आहे का, की चिपळूणमध्ये तसे हॉटेल्स भरपूर आहेत, हां, पण हे ऑथेंटिक कोकणी पद्धतीची कौलारू घरं बांधून त्यांचे सेपरेट सेपरेट रूम करून अशी हॉटेल्स नाहीच आहेत आपल्या इथे, बरोबर ना?
हां. होय. हां. नाही नाही.
आणि ही तुमची USP मला जास्त आवडली. मी 4 वर्षापूर्वी आलो होतो, जेव्हा नवीन नवीन सुरू झालं होतं ना त्या दरम्यान मी आलो होतो, आणि त्यामध्ये आणि आत्ताच्या शिंदेमाळामध्ये खूप फरक आहे. अतिशय सुंदर, म्हणजे तुम्ही या 4 वर्षातच एवढं चांगलं डेव्हलप केलं तर ना, तर ते मस्तच आहे.
Thank you.
हां
सुचत गेलं म्हणजे आपल्याला काय करायला पाहिजे पुढे, लोकांची म्हणजे काय म्हणतात ते रिस्पॉन्स.
हां, रिस्पॉन्स. आणि हे इंटिरियर कोणी केलंय, म्हणजे कोणत्या कोणाच्या आयडियामधून आहे?
सर्व माझे छोकरे आहेत दोन, एक सोमेश आहे, एक सर्वेश, मुलगे आहेत दोघे, जुळे मुलं आहेत.
अच्छा, म्हणजे हां
त्यांचं सहकार्य आणि पाठबळ.
हां, नाही मला इंटिरियर सगळ्यात जास्त आवडलं. आता मला काय सांगायला माहिती आहे का की आम्ही आता इथे आलो ना तुमच्या इथे, तर तुमच्या इथे आम्ही कोणत्या कोणत्या डिश ट्राय केल्या पाहिजेत ते मला सांगा.
हां.
काय काय घेऊ?
आता चिकन तंदुरी माझी फेमस आहे.
हां, मी पण चिकन तंदुरीच पहिल्यांदा खाल्ली होती.
चिकन कोलीवाडा एक, चिकन क्रिस्पी, चिकन चिली.
हां हां, हे स्टार्टरमध्ये.
हां, आणि कबाबमध्ये आहे, सर्व कबाब भेटतात.
हां, आणि मेनमध्ये काय घेऊ शकतो? हां, एक स्टार्टरमध्ये एक डिश सांगा.
ओके.
आणि तुमच्या इथली मी ऐकलं आहे की तुमच्या इथली म्हणजे माझ्या मित्रांनी सांगितलेली एक सांगतो की माझ्या मित्रांनी सांगितले इथे की इथे हंडी चांगली मिळते.
अंडी
हां, तर मला एक हंडी.
माझे आचार्य आहेत, माझे म्हणजे पार्टनरच आहेत थोडक्यात.
हां हां,
म्हणजे म्हणजे चालू केल्यापासून म्हणजे माझ्या बरोबर आहे, सोबत आहेत.
सोबत आहेत. हां, मित्रांनो मी इथे खाल्ली होती पहिल्यांदा तंदुरी, तर आपण तंदुरी तरी नक्की ट्राय करणार आहोत इथे.
Yes yes.
हां, आणि त्याच्यानंतर मग सेकंडमध्ये एखादी तुमच्या इथली हंडी फेमस आहे म्हणताय ना, मालवणी हंडी.
मालवणी अंडी.
हां, तर ती एक मालवणी हंडी घेऊया.
चिकनमध्ये आहे, मटनमध्ये आहे.
आम्ही कोणती कोणती घेऊ?
आपली गावरान हंडी पण आहे, म्हणजे आपले गावठी कोंबडे असतात ते ते गावरान अंडी फुल पण ती पण स्पेशल चालते.
अच्छा, हां, आम्हाला तिघा जणांना जास्त होणार नाही अशी सांगा मला एखादी.
हां.
हां, तर ती एक डिश सांगूया आणि काय रोटी वगैरे घेऊया.
ओके ओके.
ठीक आहे, अशा 2-3 डिश आपण बघूया इथल्या.
हो, रोटी आहे, वडे आहेत, म्हणजे माझी मिसेस बनवते.
अच्छा, आणि चुलीवरती बनवता ना हे सगळं?
जे हां हां, चुलीवर चुलीवर.
मित्रांनो हेच दाखवायचं आहे मला की चिपळूणमध्ये तरी चुलीवरती जेवण बनवणारे हॉटेल्स म्हणजे नाहीच आता राहिलीत आहेत. पहिली असायची, आता फार रेअर झालीत आहेत. तर आपण चुलीवर त्यांच्या इथे जेवण कसं होतं ना ते पण बघूया. Thank you काका माहिती दिल्याबद्दल.
ओके.
आम्ही आता जाऊया आणि त्यांच्या किचनमध्ये बघूया की इथे जेवण कसं बनतं. चला, फायनली आपण किचनमध्ये आलो आहे. आता इकडच्या बाजूला नॉर्मल किचन आहे आणि इकडच्या बाजूला चुले मांडलेले आहेत. आपण चुल्यांकडे जाऊया. या.
हे बघा, इथे होतंय चुलीवरती जेवण. आता याच्यामध्ये ताई काय दिलंय? हे काय शिजतंय आता?
चिकन.
चिकन शिजतंय.
होय.
अच्छा, आणि चुलीवरती काय काय करता तुम्ही?
भाकरी, चपाती सगळं.
हां, आणि चिकन वगैरे.
चिकन.
आज काय करताय? तांदळाची भाकरी आहे.
हो, तांदळाची भाकरी.
करा करा करा, तुम्ही बिंदास करा. आणि मला काय सांगा माहिती आहे का की इथे साधारणतः भाकऱ्या किती जातात अशा संध्याकाळच्या? तुम्ही संध्याकाळच्या येता की सकाळच्या येता?
संध्याकाळची नाही, संध्याकाळची देते, सकाळची नाही.
अच्छा, मग संध्याकाळच्या अंदाजे भाकऱ्या किती जातात अंदाजे सांगा.
जास्त जातात, 50-60च्या वरती भाकरी जातात. कधी कधी 100 पण जातात.
50-60. अच्छा, म्हणजे 100 ॲव्हरेजली भाकऱ्या जातात इथे. आणि त्यासोबत रोटी वगैरे पण तुमच्या इथे असेल ना?
इथे समोर होते.
इथे रोटी होते. आणि चपात्या वगैरे
हो, चपाती पण होते ना.
दिवसाचे होते?
दिवसाची पण असते, पण दिवसाचं एवढे दिवसाची मी नसते ना, त्यामुळे काय माहिती.
अच्छा, मग संध्याकाळच्या पण होतात.
पण ते दिवस, हा, दिवसाची पण चपाती भाकरी असते आणि संध्याकाळची पण चपाती भाकरी असते.
तुला काय विचारायचं यांना? व्हिडिओमध्ये यायचं यायचं बोलत होतीस ना? हा, तर आता याच्यावरती काय चढवलंय?
तर सगळे प्रश्न चिकन शिजते.
चिकन शिजतंय. अच्छा, आम्ही पण काय बोलतात हे कुठलं वालं चिकन आहे पण
हे आपलं नेहमीच आहे.
नेहमीच. आणि तुमच्या इथे काहीतरी गावरान पण एक गावरान पण असतं ना?
हो, गावरान पण असतात.
आम्ही ऑर्डर केले आहे आता गावरान. बघूया आपण आता हे चिकन शिजतंय, नंतर गावरानचं पण बघूया आपण.
ओ my God.
चला, काय मला सांगा किती वर्ष काम करते इथे?
मी झाले 6 महिने.
हां, 6 महिने झाले.
हो.
6 महिन्यात किती भाकऱ्या भाजल्यात?
भरपूर भरले. <laughs>
<laughs> हा, भरपूर भाजल्या.
हो.
आणि चपात्या
चपात्या पण भरपूर जातात.
जातात काय?
हा.
किती जातात अंदाजे, किती जातात?
जातात 101 चपात्या.
101 चपात्या आणि भाकऱ्या पण.
हा. भाकऱ्या जातात 100-200 भाकऱ्या पण जातात.
काय म्हणताय काय, फुल धंदा आहे मग, पैसाच पैसा.
हो. फुल धंदा. हो.
ओके, <laughs> चांगलं आहे, जेवढं चांगलं चालेल तेवढं आपलं पगार बिगार वाढेल ना तेवढा, बरोबर ना?
हो. हो.
हां, चांगलं चांगलं. काय नाव काय तुमचं काय की?
विजया विलास पोमेंडकर.
अच्छा, इथे राहता
हा, इथे रूम घेऊन आहे. माझा गाव आंबतखोल.
आंबतखोल? तिकडे एवढ्या लांबून इकडे काय राहायला आला तर?
हा. हा.
अच्छा, व्यवसाय म्हणजे नोकरीसाठी.
6. हो.
अच्छा, आणि तुम्ही सकाळच्या असता फक्त संध्याकाळच्या असता?
संध्याकाळची असते.
फक्त संध्याकाळच्या.
7 ते साडे, हां, 7 ते 12, पण 12:30 होतात.
7 ते 10:30,
7 ते 12 पण 12:30 होतात.
12:30. हां, अच्छा, मगाशी तुम्ही नव्हता तिथे, त्यांचे व्हिडिओ घेतला.
मी न
तुमचं राहिलं असतं तर मग कसं झालं असतं, बरोबर नसतं वाटलं मग.
बरं म्हणून सांगते तुम्हाला.
<laughs> चालेल चालेल, करा तुम्ही आता भाकऱ्या.
हां.
आता मी टेस्ट करतो जाऊन.
हो हो. हां, करा.
तर मित्रांनो, आपण आता आपल्या डिश कंप्लीट होत आल्या आहेत, त्या करूया आणि टेस्ट करूया.
हां.
चला.
तर मित्रांनो, आपलं फायनली सगळं जेवण आलंय, ज्याच्यामध्ये आपण काही स्टार्टर्स मागवले होते जे इथले म्हणजे जास्त जातात ते, आणि एक मालवणी ही मागवलेली, हंडी मागवलेली आहे, जी की माझ्या मित्रांना आता सांगितलं काय माहिती आहे का, की ह्या हंडीमध्ये, मालवणी हंडीमध्ये रसाची तरी असते ना, तरी रस्सा हा वेगळा येतो आणि सुकं मटण आहे ते वेगळं येतं.
हंडी. मटन हंडी.
हे बघा. आणि त्यासोबतच सोलकडी आहे. त्यानंतर स्टार्टर्समध्ये आपल्याकडे आहे चिकन तंदुरी, सोबत चिकन कोळीवाडा आणि आपण सुरमई फ्राय पण घेतली त्याच्यासोबतच, रवा सुरमई फ्राय आहे. पहिला आपण टेस्ट करूया का इथले जे स्टार्टर्स आहेत ना ते टेस्ट करूया. पहिलं आहे चिकन कोळीवाडा. मी आधी मोस्टली चना कोळीवाडा खाल्ला आहे, चिकन कोळीवाडा मी पहिल्यांदाच खातोय आणि चना कोळीवाड्यापेक्षा पण मस्त आहे हे. वरून फ्राय केलेले आहेत ना, वरून थोडंसं क्रिस्पी आहे आणि आतमध्ये सॉफ्ट आहे, एकदम मस्त आहे. टेस्ट कर. हो. <laughs> कसे आहे टेस्ट?
चना कोळीवाड्यापेक्षा हे बेस्ट वाटलं मला.
चना कोळीवाडा चांगला असतो.
पण हा त्याच्यापेक्षा चांगला.
हां, चांगला आहे. शेवटी चिकन आहे.
भारी आहे. आणि ही जी चटणी आहे ना
हिरवी चटणी आहे याच्यामध्ये.
मिंटची,
हां, मिरची म्हणजे ह्याची पुदिन्याची.
पुदिना.
हां, पुदिना मराठीत काय बोलतात रे?
काय?
पुदिना मराठीत?
पुदिनाच म्हणतात.
हां, मग पुदिन्याची चटणी आहे. मस्त आहे एकदम, कमाल आहे, कमाल,
ठेवत होता आता, ठेवता ठेवता.
मस्त आहे, कमाल आहे. दुसरं पण ट्राय करूया ना
हो.
आपण. दुसरं ट्राय करूया काय, तंदुरी चिकन. कोंबडीच्या दोन तांगड्या आहेत, <laughs> दोन लेग पीस आहेत आणि दोन बर्गडे आहेत आपल्याकडे.
दोन नाही, खूप आहेत.
हां, तर पहिले टेस्ट करूया.
जवळपास ना 3-3.5 वर्षापूर्वी मी इथे आलो होतो. तेव्हा तंदुरी होती ना आणि आत्ताची तंदुरी आहे, काहीच फरक नाही.
हम्म.
मस्त आहे, मस्त भाजले गेले आणि आतमध्ये मस्त आहे. पण हे बघा, मस्त एकदम चिकन आहे ना, हे बघा अगदी सॉफ्ट आहे.
हम्म.
टेस्ट आहे ना ती खूप स्पायसी नाही आहे आणि खूप माइल्ड पण नाही आहे. चांगली बॅलन्स अशी चव आहे. आणि याच्यामध्ये जे त्यांनी तंदुरीसाठी मसाला वापरला आहे ना तो थोडासा डिफरंट आहे. बाकीच्या ठिकाणी मी खाल्लाय ना त्यापेक्षा थोडासा तिथला थोडासा जळजळीत असतो, असं झणझणीत असतो. हा आहे ना कोकणी पद्धतीचा थोडासा याच्यामधला मसाला वाटला. आणि कोकणी माणसाला कोकणी मसाला आवडणारच ना, त्याच्यामुळे काय बेस्टच आहे.
हम्म.
चांगला आहे, मस्त आहे, अगदी अगदी सॉफ्ट आहे.
जाम भारी आहे.
सुरमई घेतली ना, त्याच्यासोबत आपण भाकरी घेतलेली आहे. हे बघा, तांदळाची भाकरी घेतली आपण, तांदळाची भाकरी, तर त्याच्याबरोबर ट्राय करूया आपण.
How's it?
Last time मित्रांनो आपण तृप्ती खानावळचा केला होता व्हिडिओ, त्याच्यामध्ये पण आपण सुरमई ट्राय केली होती. पण त्यांची सुरमई आणि यांच्या सुरमईच्या टेस्टमध्ये ना भरपूर फरक आहे. यांच्या मसाल्याची जी मॅरिनेशन आहे ना ती वेगळी आहे आणि त्यांची पण वेगळी होती. हे जास्त कोकणी पद्धतीचं वाटतंय आणि ते मालवणी स्टाईलचं जास्त वाटत होतं. त्यात थोडासा आंबटपणा जास्त होता. ह्याचा जो काय बोलतात तो एक तिखटपणा आहे ना तो मस्त आहे आणि क्रिस्पी आहे अगदी. एक कोकणातली गोष्ट तरी घेणारच ना, म्हणून तर मग याच्यासाठी आपण सुरमई घेतलेली आहे. शेजारी मला ना हाडाशा ठोकण्याचा आवाज होतोय. माणसं हाडांमधलं पण मांस आहे ना ते सोडत नाही, ठोकून ठोकून खात नाही तिथे शेजारी. म्हणजे विचार करा, चव चांगलीच असणार. आपण आता करूया मालवणी
मटन हंडी.
हंडी. मालवणी हंडी आहे, चिकन हंडी, मटन हंडी आहे ही.
मटन हंडी आहे. हो.
हो, मालवणी मटन हंडी आहे. त्याच्यासोबत आपण वडे मागवले, तर वडे खाऊया आपण. मित्रांनो, आपली मेन कोर्समधली गोष्ट आहे ती म्हणजे मालवणी मटन हंडी. तर ह्याच्यामध्ये बघा वेगळी तरी दिलेली आहे आणि जे सुक्कं मटण आहे ना ते वेगळं दिलेलं आहे. तर आपण हे ट्राय करूया वड्यासोबत. चिकन तुटताना तरी अगदी सॉफ्ट टिकलंय.
मटन आहे ते.
मटन आहे.
अच्छा, सॉरी, मटन मटन वेगळी टेस्ट आहे. नॉर्मल जी कोकणात असते ना, म्हणजे चिपळूणचा, कोकणात माफ करा, चिपळूणमध्ये आहे ना, त्यापेक्षा थोडीशी वेगळी टेस्ट आहे. मस्त आहे, डिफरंट एकदम आहे टेस्ट. चिकन पण एकदम सॉफ्ट आहे,
मटन.
सॉरी मटन एकदम सॉफ्ट आहे. मटन मटन मित्रांनो, मटन सॉफ्ट आहे एकदम. कमाल. जान्हवी, तू संपवते बाकीचं, मी हे संपवतो. कमाल. मी आत्तापर्यंत जे चिकन खाल्ले ना आमच्या इकडे, त्यापेक्षा ह्याची टेस्ट, मटन सॉरी, मी जास्त चिकन गरीब माणूस ना, चिकनच खातो, मटन खात नाही.
मटन.
आमच्या इथे जे मटन मिळतं ना त्यापेक्षा हे वेगळं आहे. घरी बनतं त्याच्यापेक्षा पण वेगळं आहे. मस्त आहे.
पहिल्यांदाच असं खाल्लं अशी टेस्ट.
पहिल्यांदाच खाल्लं, पहिल्यांदाच खावंसंच वाटतंय फक्त. हा मग मी तरीसोबत पण ट्राय करतो. एक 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 बाईट खातो आणि खातो तरीसोबत.
<laughs> मंत्रमुग्ध झालाय.
बाजूला ठेवावं असं वाटत नाही, पण थोडा वेळ ठेवूया आणि हे ट्राय करूया.
तोपर्यंत माझ्याकडे घेते मी.
अशा पद्धतीची आपल्याकडे मिळते. ही जरा वेगळी होती. ह्याचं कॉम्बिनेशन मस्त आहे. भाताबरोबर खाऊ शकता किंवा भाकरी चुरून खायची असेल तरी पण खाऊ शकता. कमाल आहे. रेटिंग मित्रांनो देतो. चिकन कोळीवाडा आणि हे दर्जेदार आहेत. कोलंबी, सॉरी सॉरी, सुरमई, सुरमई फ्राय, सुरमई फ्राय आणि ही मालवणी हंडी,
कोणती अंडी?
मालवणी मटण हंडी अगदी वरच्याच्या पेक्षा पण वरचा दर्जा आहे.
हा.
ही तर काय मला वाटत नाही मी यांना खायला देईन, खतरनाकच आहे.
रेटिंग बार तोडून टाकलाय.
हां, आत्तापर्यंत जे खाल्लेलं मी मटण आहे ना, त्यात ह्याचा दर्जा सगळ्यात वरचा आहे, सगळ्यात वरचा, बेस्ट, अगदी बेस्ट.
बेस्ट आहे. मस्त झणझणीत आहे एकदम.
झणझणीत पण तेवढंच आहे. स्पायसेस सगळे मस्तपैकी त्याचे टेस्ट लागते आणि त्यासोबतच अगदी सॉफ्ट आहे. त्याच्यामुळे ते सगळे जे फ्लेवर्स आहेत ना, त्यामुळे त्या याचे ज्युसी एकदम असं मटण बनवून टाकतात.
आता थांबून नाही, आता आडवा हात मारायचा.
अभिदादाला खाऊ दे रे, आपणच खात चाललोय.
आम्ही संपवतो हे आणि त्यानंतर तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, आमचं ऑलमोस्ट सगळं जेवण झालेलं आहे. ते म्हणतात ना की जेवल्यानंतर एक तृप्त मन झाल्याच्या नंतर असे निवांत झोप घ्यावीशी वाटते, आता तसंच फिलिंग येतं आहे. जेवण अतिशय सुंदर होतं. मालवणी त्यांची हंडी इथे आलात तर नक्की ट्राय करा आवर्जून, कारण एवढी कमाल होती. मी आत्तापर्यंत जेवढे पण मटण चिकन खाल्लेले आहेत ना, त्यातलं हे सगळ्यात बेस्ट मटण होतं.
भारी.
आता आम्ही सगळं हातबीत धुतो आणि इथून निघायची तयारी करतो. चला तर मित्रांनो, फायनली आपलं इथलं जेवण जेवण झालेलं आहे आणि हंडी इथली अतिशय जबरदस्त होती, एक नंबर होती.
धन्यवाद.
हा, याला रेटिंग काय दिलंय ना ते जर तुला बघायचं असेल तर माझ्या यूट्यूबचा व्हिडिओ बघ.
हां. अरे नक्कीच.
हां, आणि मला फक्त काय माहिती आहे का, जर कोणाला इथे यायचं असेल तर इथे यायचं कसं, त्याचा ॲड्रेस सांग फक्त.
हां. आपल्या इथे पागमळा ग्रीनको अपार्टमेंटच्या बाजूला देसाई देसाई सुपर बाजार आहे.
परांजपे स्कीम जवळच आहे. हां,
तिकडनं आतमध्ये राईट लेफ्ट घेतलात की आतमध्ये सरळ सरळ आलात परांजपे स्कीमच्या बाजूला. बरोबर.
Chipluncha बायपास रोड आहे ना, गुहागर बायपास रोड, तिथे देसाई सुपर बाजार आहे आणि देसाई सुपर बाजारच्या शेजारीच आपला बाजार आहे. तिथून एक रोड निघतो जो की तिथे बोर्ड लावलेला आहे ऑलरेडी शिंदेमाळाचा, तिथून तुम्ही येऊ शकता. त्यासोबतच मी याचा पूर्ण ॲड्रेस आहे ना आणि याचं लोकेशन आहे ते मी आपल्या व्हिडिओमध्ये नक्की मेन्शन करेन. आणि अतिशय सुंदर टेस्ट होती. हां, नक्की या आणि इथली मालवणी जी हंडी होती ना ती नक्की ट्राय करा. मला तरी आजपर्यंत जे मटण खाल्लं होतं त्याच्यामध्ये सगळ्यात बेस्ट वाटली. त्याचसोबत जर तुम्ही इथे येऊ शकला नाही तर तुमच्यासाठी एक चांगली गोष्ट काय माहिती आहे का, की तुम्ही झोमॅटोवरून आणि अनबॉक्सवरून ना, हां, झोमॅटोवरून आणि अनबॉक्सवरून शिंदेमाळ्यावरून काहीही ऑर्डर करू शकता.
अनबॉक्सवरून.
तर येता नाही आलं तर ऑर्डर नक्की करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.